आज सकाळपासून वेगवेगळ्या पत्रकार मित्रांचे फोन्स येत आहेत, मेसेजेस येत आहेत की हिंदी मीडियामध्ये एक बातमी चालवली जाते आणि वेगवेगळ्या चॅनल्सवर, यूट्यूब चॅनल्सवरती दिसते की संजय राऊतांना म्हणे मातोश्रीवरती एका खोलीत नेऊन बंद केलं गेलं आणि तिथे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी, शिवसैनिकांनी त्यांना यथेच्छ तुडवलं.
जी पुलिस वालों ने तो नहीं, लेकिन सूत्रों के अनुसार कार्यकर्ताओं द्वारा संजय नौटी राउत को
मारा है बीच चौराहे पे, जो है हाथ साफ करके जा रहा है।
Sanjay raut को उद्धव ठाकरे की shivsena के कार्यकर्ताओं ने धोया।
का तर त्याची कारणं पुढे दिलेली आहेत आणि ह्याला संदर्भ काय आहे किंवा ह्या बातमीला दुजोरा कोण देतंय, तर त्यासाठी ते ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकरांच्या एका व्हिडिओचा दाखला देत आहेत. साऱ्यांचंच म्हणणं आहे की भाऊंच्या एका व्हिडिओमध्ये, त्यांचं जे हिंदी चॅनल आहे प्रतिवाद, त्यावरच्या एका व्हिडिओत जो त्यांनी उल्लेख केला आहे त्या उल्लेखावरून हा सगळा गोंधळ सुरू झालेला आहे. हिंदी मीडियात ज्या पद्धतीनं मीम्स किंवा ॲनिमेटेड काही दृश्य दाखवून चित्रपटातली दृश्य, विलनला पोलीस मारतायत किंवा गुंडांनी घेरलेल्या एखाद्या इसमाला कसं त्याच्या पार्श्वभागावर फटके पडतायत, असे जे काही प्रसंग आहेत ते एकत्र करून त्यांना मॉर्फ करून, म्हणजे त्या सिनेमातल्या त्या प्रसंगातल्या त्या माणसाच्या चेहऱ्यावरती संजय राऊतांचा चेहरा लावून जणू काही संजय राऊतांना चोपलं जातंय असं दाखवलं जातंय. पॅम्फलेट नावाचं एक हिंदी चॅनल आहे, यूट्यूब चॅनल, त्यावर हा व्हिडिओ सगळ्यात आधी पडला. त्यानंतर NMF नावाचं एक दुसरं एक चॅनल आहे, त्यावरही त्या व्हिडिओचा संदर्भ देत आणि मग त्या सगळ्या व्हिडिओंमध्ये भाऊ तोरसेकरांचं नाव घेतलं जातंय. भाऊ तोरसेकरांनी खरंच असं काही म्हटलं होतं का? तर भाऊ तोरसेकर नेमकं काय म्हणाले होते हे तुम्ही स्वतःच पहा.
तो सुना है, सूत्रों से सुना है, कुछ रिपोर्टर भी बोल रहे हैं कि मातोश्री में उद्धव ठाकरे के निवास स्थान पर जो मुंबई के कार्यकर्ताओं को और जो ऑफिस बेरर से पदाधिकारी है, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख वगैरह, उनकी मीटिंग में जब अपना बड़बोलापन फिर से sanjay raut ने शुरू कर दिया तो इतने लोग गुस्सा हो गए, जमा हुए वहां थे वो, क्यों बोले आप चुप करो, आप नहीं तो पार्टी डुबाइए। और जब sanjay raut फिर से अपनी ही बात आगे रखने लगे तो कुछ लोगों ने उनको उठाकर मातोश्री की किसी रूम में बंद कर दिया और उद्धव ठाकरे ने उनको रोका भी नहीं। ये खबर है, अब सच है झूठ है पता नहीं।
पाहिलं मित्रो, भाऊ तोरसेकरांनी सूत्रांच्या हवाल्यानं ही माहिती दिली आहे की मातोश्रीवरती जेव्हा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या अनुषंगानं उद्धवजी आपल्या पदाधिकाऱ्यांची मीटिंग घेत होते आणि त्यात sanjay raut बसलेले असताना त्यांनी नेहमीप्रमाणे आपली विश्वप्रवक्तेगिरी, संपादकपद सगळं आठवून संघटनेत ढवळाढवळ करण्याचा जो त्यांचा शिरस्ता आहे तो पुढे रेटला आणि मग नाराज झालेल्या पदाधिकाऱ्यांनी जणू काही त्यांच्यावर हल्लाच केला की ही तुमच्यामुळेच संघटनेची वाताहत झालेली. आणि एवढं झाल्यानंतरही आज जेव्हा महानगरपालिकेचा विचार करायला निघालो तेव्हाही तुम्ही मध्ये ढवळाढवळ करताय. त्यामुळे एकदा दोनदा अशी समज दिल्यानंतरही sanjay raut काही मध्ये रोकटोक करणं, टोकाटोकी करणं हे काही थांबवत नव्हते. आणि मग संतप्त पदाधिकाऱ्यांनी, शिवसैनिकांनी अक्षरशः sanjay rautंना तिथून उठायला लावलं आणि मातोश्रीवरच्याच एका रूममध्ये नेऊन बंद केलं गेलं. आता इथपर्यंत ठीक आहे, पुढचं कोणी काही पाहिलं नाही, कोणी सांगितलं नाही. बरं, हे जे काही घडलं तेही सूत्रांच्या हवाल्यांनी भाऊसुद्धा खुद्द असंच म्हणालेत की माहिती मिळालेली आहे, मला काही नक्की माहीत नाही. आता माहिती मिळालेली आहे, मला कल्पना नाही असं जेव्हा भाऊ सांगतात तेव्हा याचा नेमका अर्थ काय घ्यायचा? तर ही बातमी उडत उडत कानावर आलेली आहे. बहुधा बऱ्याचदा काय होतं की सोशल मीडियातल्या काही ट्विटर हँडलवरून, यूट्यूब चॅनल्सवरून मुद्दाम अशा विनोदी बातम्या प्रसारित केल्या जातात आणि त्या sanjay rautंबाबतीतच असतात. आताही ही बातमी sanjay rautंच्या संदर्भात होती. आता sanjay rautंना खरोखरच कुणी असं एका रूममध्ये कोंडून मारलं का, त्याचा मागचा संदर्भ जर शोधायला गेलं किंवा त्याची पूर्वपीठिका जर पाहिली तर त्याआधी भाऊंनी एक प्रसंग सांगितला आहे जो खराखुरा घडलेला आहे. sanjay rautंच्या बाबतीत जे काही घडलं आहे त्याबद्दल मी तरी छातीठोकपणे असं सांगू शकत नाही आणि असं घडलं असेलच याबद्दल माझ्या मनात साशंकता आहे. मातोश्री या शिवसैनिकांच्या एका पवित्र स्थळी जेव्हा निवडणुकीची चर्चा होत असते तिथं एखादा नेता जो असतो, बऱ्याचदा शिवसैनिकांच्या डोक्यात गेलेला नेता वगैरे असतो, त्याला पक्षप्रमुखांसमोर असा चोप देणं वगैरे हे शिवसैनिकांच्या शिस्तीत बसत नाही. आणि उद्धवजी खरोखरच सुंठी वाचून खोकला घालवण्याचा विचार करत असतील आणि त्यांनी ठरवून हे सगळं घडवून आणलं असेल आणि त्यांच्यासमोर sanjay rautंचा बखोट धरून पदाधिकारी त्यांना उचलून एका खोलीत बंद करायला नेत आहेत आणि उद्धवजी त्यात अजिबात हस्तक्षेप करत नाही, हे मुळातच मला पटत नाही. असो, हा एक आपला माझा बघण्याचा दृष्टिकोन आहे. भाऊंनी जो संदर्भ दिला आहे त्यात सीताराम केसरी यांचा उल्लेख आहे. काँग्रेसचे माजी अध्यक्ष सीताराम केसरी हे एक बाहुलं होतं नरसिंहराव यांनी बसवलेलं. जेव्हा नरसिंहराव पंतप्रधान होते तेव्हा पक्ष संघटना आपल्या ताब्यात असावी म्हणून सीताराम केसरींना बसवलं गेलं होतं. आणि या सीताराम केसरींच्या ढवळाढवळीमुळं काँग्रेस जनांच्या मनात जो अध्यक्ष होता, म्हणजे त्यांना सोनिया गांधींना अध्यक्षपदी बसून पुढे त्यांना रेटून मग नंतर पंतप्रधान बनवायचं होतं. त्यासाठी सगळ्यात आधी काँग्रेसचं अध्यक्षपद त्यांना देणं गरजेचं होतं. आणि हे सगळं करत असताना आड कोण येते तर सीताराम केसरी. मग सीताराम केसरींचा अडथळा दूर करायचा तर त्यांना मीटिंगमध्येच बसू द्यायचं नाही, बैठकीत उपस्थित राहू द्यायचं नाही. यासाठी काही युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी सीताराम केसरींना काँग्रेस भवनच्या बाथरूममध्ये डांबून ठेवलं होतं. आणि मग सोनिया गांधी आल्या, तिथे एक बैठक झाली, त्यांना काँग्रेसचं अध्यक्षपद दिलं गेलं, बहाल केलं गेलं. आणि त्यानंतर जी मिरवणूक निघाली त्यात सगळ्यात शेवटी सीताराम केसरींना बाथरूममधून बाहेर काढलं गेलं. आणि त्यांना बाहेर काढल्यानंतर त्यांना जी धक्काबुक्की झाली, जे अगदीच त्यांना मारहाण झाली असं म्हणता येणार नाही, पण धक्काबुक्की झाली, काही तरुण कार्यकर्त्यांनी धक्काबुक्की केली. सीताराम केसरी हे त्यांच्या तरुणपणीचे खरं तर पैलवान, त्यांनी आखाडे गाजवलेले आहेत, कुस्ती केलेली आहे आणि त्यामुळं तो जो स्वभाव, ती जी रग असते पैलवानकीची ती काही जात नाही. ते वयाच्या 76तही ते तसेच कुठेतरी खुमखुमी अंगात असल्यासारखं ते मग त्या तरुण कार्यकर्त्यांना थोडासा प्रतिरोध करत होते, मग झाली हातापाई. याचा अर्थ सीताराम केसरींना कोणी बदडून काढलं, मारलं, चोपलं असा होत नाही. संजय राऊतांच्या बाबतीतही असं काही झालं असेल याबद्दल जी साशंकता वाटते ती याचमुळे. sanjay raut काय पैलवान नाहीत किंवा कुठल्या आखाड्यात त्यांनी दम घुमवलेला नाही आहे, पण संजय राऊतांचं जे स्थान आज या shivsena उबाठा गटात आहे ते उद्धवजींच्या, आदित्य ठाकरेंच्या नंतरचं असं असल्यामुळं बऱ्याच जणांना ते खुपतंय. आणि ते जे खुपतंय, ज्यांना खुपतंय त्या मंडळींनी, म्हणजे ते सेनेतले आता ज्या उरली सुरली जी काही संघटना आहे त्या संघटनेतही आता आपल्याला वरच्या क्रमांकाचा नेता बनवलं जावं यासाठी धडपडणारे बरेच नेते आहेत. आणि त्यामुळं sanjay raut हे बऱ्याच लोकांना आजच्या घडीलाही खटकत आहेत. त्या खटकणाऱ्यांपैकी कुणीतरी हे षडयंत्र रचलेलं आहे. आता त्यांनी षडयंत्र रचून नेमकं केलं काय? मातोश्रीवरच्या बैठकीत खरोखरच पदाधिकाऱ्यांकरवी त्यांची उचलबांगडी करून त्यांना एका रूममध्ये बंद केलं गेलं की असं काही घडलेलं नसताना ही बातमी बाहेर खास सूत्रांच्या माहितीनुसार वगैरे बाहेर आणून पसरवली गेली आहे. अगदी भाऊ तोरसेकरांपर्यंत ही बातमी अशी पोचली की भाऊ तोरसेकरांनी त्यावर विश्वास ठेवून त्यांनी त्यांच्या एका विवेचनात त्याचा उल्लेख केला आहे. आता भाऊंनी जे सांगितलंय ते सोला आणि सच मानून उत्तरेतली जी हिंदी मीडिया कामाला लागली आहे sanjay raut की लंका लगाई आणि ह्यांनी इथे जो डंका वाजवायला सुरू केला आहे हिंदी चॅनल्सवाल्यांनी, तो जर पाहिला तर मला तर सुरुवातीला असंच वाटलं होतं 31 डिसेंबर आहे, जसं बुरा न मानो होली है यार असं म्हणत बऱ्याचदा असे काही व्हिडिओज येतात, मीम्स येतात, त्यातलाच काही प्रकार आहे की काय, की संजय राऊतांचा असा एक मॉर्फ केलेला व्हिडिओ बनवून लोक मजा घेत आहेत, पण तसं काहीही नाही आहे. आता असं झालं आहे की एका चॅनलने तो व्हिडिओ केल्यानंतर त्या चॅनलचा हवाला आणि प्लस भाऊ तोरसेकरांचं नाव घेऊन दुसऱ्याने केला, मग तिसऱ्याने केला, असं करता करता हिंदीमध्ये याचं तर पेवच फुटलं आहे. स्वतः भाऊ तोरसेकर याच्यावर कधी स्पष्टीकरण देतील तो त्यांच्या अधिकारातला भाग आहे. पण मला तरी असं वाटतंय की sanjay raut सध्या नववर्षाच्या सुट्ट्या साजऱ्या करण्यासाठी किंवा नववर्षाची जी पूर्वसंध्या होती ती आपल्या कुटुंबियासोबत घालवण्यासाठी थंडगार अशा शिमल्याला जाऊन पोचलेले आहेत आणि तिथे बसून ते या सगळ्या थंडगार वातावरणाचा अनुभव घेत असताना मध्येच जेव्हा त्यांना कोणी हा व्हिडिओ पाठवला असेल किंवा त्यांच्या चुकून माकून त्यांच्या बघण्यात जर हा व्हिडिओ आला असेल तर संजय राऊतांची भट्टी नक्कीच गरम झालेली असणार आणि या गरम झालेल्या भट्टीचा धूर मला वाटतं उद्या ते जेव्हा परततील मुंबईत त्यानंतर चिमणीतून बाहेर येताना दिसेल आपल्याला. हा धूर आणि जाळ संकटच निघेल आणि मग इतके दिवस जो भोंगा बंद झाला बंद झाला असं आपण समजत होतो मागच्या काही दिवसांपासून, तर तो भोंगा इथे नाही तर तो शिमल्यात आहे आणि शिमल्यातलं वातावरण थंड असल्यामुळे तो थंड होता, पण आता ह्या व्हिडिओमुळे तो भोंगा निश्चितच गरम झालेला असणार आणि हा गरम झालेला भोंगा उद्यापासून कसा आगपाखड करतोय हे पाहणंही रंजक असणार आहे. मित्रो, हा सगळा समज गैरसमज आणि घोळात घोळ घातलेला एकंदर विषय आहे. याच्यावरची स्पष्टीकरणं मला वाटतं उद्या सकाळचा भोंगा वाजल्यानंतरच आपल्याला मिळत जातील. तूर्तास आपण इथे थांबलं पाहिजे, कारण या सगळ्या जरतरच्या गोष्टी आहेत, भ्रामक समजुती आणि कपोलकल्पित कहाण्या याच्या मागे दडलेली सत्यता, खरंच कुणी कुणाला बंद केलं आणि कुणी कुणाला धू धू धुतलं हे स्पष्ट व्हायला थोडा वेळ द्यावा लागणार आहे. त्यामुळे या सगळ्या गोंधळामुळे जी काही गंमत निर्माण झाली होती या वर्ष सरता सरता आणि या जुन्या वर्षाला 2024ला आपण जेव्हा निरोप देत होतो तेव्हा अनेकांनी या सगळ्या व्हिडिओची मजा घेतली आणि त्यांना एक प्रकारचा आनंदही झाला असेल, कारण जो आपल्याला आवडत नाही त्याला असं कोणीतरी कपोलकल्पित का होईना धू धू धुतलं तर मजा येतेच. पण आता हे जे काही धू धू धुतलेले महाशय आहेत जे शिमल्यात गार व्हायला गेलेत ते या व्हिडिओने गरम होऊन जेव्हा मुंबईत येतील आणि मग त्या गरमागरम भट्टीतून जे काही सकाळचा भोंगा वाजायला लागेल त्यातून जे नवसागर बाहेर पडेल ते खरोखरच रंजक असेल. बघूया ह्या नवसागराचे शिंतोडे कुठे कुठे उडत आहेत. तुर्तास आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि नववर्षाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. इंग्रजी कॅलेंडर सुरू झालं आहे त्या नववर्षाच्या. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूच. धन्यवाद, नमस्कार.